निवडणूक आयोगाने शरद पवार गटाला मोठा धक्का दिला असून राष्ट्रवादीचे नाव आणि चिन्ह हे अजित पवारांना मिळाले. संपूर्ण महाराष्ट्रभरात अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांकडून या निर्णयाचं स्वागत करण्यात येत असून ठिकठिकाणी जल्लोष करण्यात येत आहे. तर दुसरीकडे शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांकडून केंद्रीय निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्णयाविरुद्ध ठिकठिकाणी आंदोलन व निषेध नोंदवण्यात येतोय, ज्याचे पडसाद Pimpri Chinchwad शहरात देखील उमटलेले पाहायला मिळत आहेत. Pimpri Chinchwad शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून बुधवार दिनांक सात फेब्रुवारी रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोर भाजप सरकार व अजित पवार यांचा निषेध नोंदवण्यात आला. विशेष म्हणजे शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी काळे कपडे व हाताला काळी फीत बांधून तसेच हातात काळे झेंडे घेऊन केंद्रीय निवडणूक आयोगाचा देखील निषेध नोंदवलाय. त्याचबरोबर शरद पवार गटाच्या कार्यालयासमोर काही कार्यकर्त्यांनी मुंडन देखील केलंय. या आंदोलनाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी, पाहुयात.
झाला काकाचा, अरे जो नाही झालाय काकाचा. पवार साहेब आगे बढ़ो, पवार साहेब आगे बढ़ो. अरे अजित पवारांचं करायचं काय? जो नाही झाला काकांचं.
आमचं चिन्ह, आणि या देशाचा एकच आवाज.
अजित पवारांचं करायचं काय? गद्दार अजित पवारांचं करायचं काय? गद्दार अजित पवारांचं करायचं काय?
काल केंद्रीय निवडणूक आयोगाने जो आहे महत्वाचा निर्णय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या दृष्टिकोनात दिला आहे. अजित पवारांकडे जे आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नाव आणि चिन्ह गेलं आहे आणि त्यानंतर जर आपण पाहिलं संपूर्ण महाराष्ट्रभरात जे आहे शरद पवार गटाचे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. त्याच्या पडसाद जे आहे Pimpri Chinchwad शहरात देखील उमटले आहेत. Pimpri Chinchwad शहरातील जे आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. ताई, काय सांगाल, पक्ष आणि चिन्ह जे आहे ते अजित पवारांकडे गेले, शरद पवार गटाकडून निदर्शने करण्यात येतात, काय सांगाल?
खरं तर अशा प्रकारचा खरं तर अशा प्रकारचा निवडणुकाचा निवडणूक आयोगाचा निकाल येईल याची अपेक्षा सामान्य जनतेला सुद्धा होती, कारण गेल्या काही वर्ष महिन्यापासून महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं गलिच्छ राजकारण चाललंय आणि सत्तेसाठी ज्याही पद्धतीने लोक जी पक्षाची तोडफोड करतायत, घरातले कुटुंब फोडतायत आणि त्या पद्धतीने त्यांना सत्तेत जाऊन ज्या पद्धतीने आता आपल्यावरचे गुन्हे लपवायचे आहेत त्यासाठी दादा तिकडे गेलेले आहेत आणि हे सामान्य जनता सुद्धा सांगेल. आता खरं तर हे असं का असं घडलंय, हे घडणार आहे हे सगळ्यांनाच माहिती होतं. आमच्याकडे ज्या पक्षाची निर्मिती ही पवार साहेबांनी केलेली आहे आणि पवार साहेब आमच्यासोबत असताना आम्हाला चिन्ह गेलं, पक्ष गेला याची कुठलीही भीती नाहीये. परंतु हा जो प्रकार आहे, या संविधानाचा जो अपमान झालेला आहे आणि म्हणून आम्ही या याचा निषेध करण्यासाठी रस्त्यावर आलोय.
पक्ष चिन्ह आम्हाला मिळत नवीन मिळेल. पक्षाचा निर्माता जर आमच्या सोबत आहे, पक्षाचा मालक जर आमच्या सोबत आहे, तर आम्हाला नवीन पक्ष कुठला असेल, नवीन चिन्ह कुठला असेल याच्यावर निवडणूक लढण्यासाठी आम्हाला कुठलाही वेळ लागणार नाही. पूर्वी ही आतापर्यंतचा असा जो प्रसंग आलाय तो साहेबांवर गेले अनेक वेळा आलेला आहे. त्याच्यामुळे हा काही प्रसंग आमच्यासाठी नवीन नाही आणि आम्ही अजिबात खचलेलो नाही. आम्ही लढणार आणि जिंकणार सुद्धा, हा आमचा आत्मविश्वास आहे. सामान्य जनता आमच्या सोबत आहे.
निवडणूक आयोगाने जो निर्णय दिला त्याच्या विरोधात जे आहे आज तुमच्या कार्यकर्त्यांकडून जे आहे काळे कपडे घालण्यात आले, काळे फीत लावण्यात, काळे झेंडे हातात घेऊन निषेध नोंदवण्यात येते, नेमकं काय म्हणणं आहे?
खरं तर सामान्य जनतेला हे अजिबात पटत नाही. कोणाला फसवणं, कोणाचं घर फोडणं, कोणाची लबाडी करणं आणि हे फक्त स्वतःला वाचवण्यासाठी सामान्य जनतेला वेठीस धरणं हे सामान्य जनतेला पटत नाही. आणि म्हणून आपल्या संविधानाचा आवाज, आपला आवाज जर कोणी दाबण्याचा प्रयत्न करत असेल तर ही सामान्य जनता रस्त्यावर येणार आहे आणि वेगवेगळ्या पद्धतीने निषेध करत आहेत. आता आमचे काही कार्यकर्ते, त्यांचं असं म्हणणं आहे की ताई या निषेधार्थ आम्ही आमचे केश वपन करणार आहोत. वेगवेगळ्या पद्धतीने कार्यकर्ते आपापला राग, आपापला द्वेष ह्या पद्धतीने व्यक्त करतात. कारण एकेकाळी आम्ही एकत्र, आम्ही एका पक्षात होतो, एकेकाळी एकत्र सुखादुःखांमध्ये एकमेकांच्या होतो, परंतु अशा पद्धतीने स्वतःवरचे आरोप झाकण्यासाठी आपण जर अशा पद्धतीच्या सामान्य जनतेच्या भावनांशी खेळत असाल तर यापुढे ही सामान्य जनता मान्य करणार नाही आणि म्हणून हे निषेधार्थ आव्हान आम्ही सगळ्यांनी इथे हे केलेलं आहे.
दादा, कसं पाहता या निर्णयाकडे जे आहे आज तुम्ही संविधानाचे पोस्टर जे आहे या आंदोलनात दाखवण्यात येत आहे, तुमच्याकडे नेमकं काय म्हणणं आहे?
कारण की निवडणूक आयोगाने जो फसवणूक आयोग आहे त्यांनी काल लोकशाहीची हत्या केली आहे आणि म्हणून तो हत्या केलेल्या अशा एक स्वायत्त संस्थेच्या माध्यमातून जर लोकशाहीची हत्या होत असेल, चुकीच्या पद्धतीचे जर निर्णय दिला जात असेल तर अशा पद्धतीला निषेध म्हणून काळ्या फिती आणि काळे कपडे घालून झेंडे दाखवून त्याचा निषेध व्यक्त केला जाईल. आणि म्हणून आज Pimpri Chinchwad शहरामध्ये आज तो निषेध व्यक्त केला जात आहे. शरद पवार साहेब यांच्या माध्यमातून हे पूर्ण महाराष्ट्राला एक नंबर करण्याचं काम गेल्या एकोणीसशे साठ पासून यशवंतराव चव्हाण साहेबांपासून महाराष्ट्र एक नंबरला आहे. शरद पवार साहेबांचं योगदान असेल, उद्धव ठाकरे साहेबांचं योगदान असेल, ते महाराष्ट्राला खूप मोठं आहे. आज एक नंबरला देशामध्ये एक नंबरला महाराष्ट्र आहे, परंतु या दोन गुजरात्यांनी हा महाराष्ट्र संपवण्याचा कटकारस्थान केला आहे आणि त्या कटकारस्थानाचा भाग म्हणून शिंदे उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी फोडण्याचं काम हे भाजपचं फार मोठं पाप या ठिकाणी केलेलं आहे. आणि या पापाचे धनी आम्ही जे कार्यकर्ते आहेत त्याचा निषेध म्हणून या ठिकाणी काही कार्यकर्ते मुंडन म्हणून मुंडन सुद्धा करणार आहेत. कारण की या ज्या ठिकाणी लोकशाहीची हत्या होते, हत्या झाल्यानंतर लोक केस अर्पण करतात आणि म्हणून काही आमचे कार्यकर्ते मुंडन सुद्धा करणार आहेत. हे फार म्हणजे द्वेष निर्माण झाले, लोकांमध्ये चीड निर्माण झालेली आहे, कार्यकर्त्यांमध्येच नाही तर सर्व महाराष्ट्रातल्या जनतेमध्ये चीड निर्माण झालेली आहे. ती चीड येणाऱ्या निवडणुकांमध्ये नक्कीच दाखवल्या जाईल आणि त्यांनी त्यांची त्यांना जागा दाखवल्या जाईल, अशा प्रकारचं आवाहन या ठिकाणी करतो.
दादा, तुमच्या हातात जे आहे शरद पवारांचा फोटो आहे, भावनिक क्षण जे आहे शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांसाठी आहे, तुम्ही निषेध नोंदवताय, नेमकं काय म्हणणं आहे तुमचं?
शरद पवार साहेब, आम्हाला जसं कळतं सर, पवार साहेबांनी महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी भरपूर काही केलेलं आहे. महिलांसाठी जे पन्नास टक्के आरक्षण हे पवार साहेबांनीच दिलेलं आहे. महिला जे पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून जे उभे आहेत त्या शरद पवार साहेबांमुळे. आज शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठं जे कर्जमाफी दिली हे पवार साहेबांनी दिली. पवार साहेबांबद्दल बोल जेवढं बोलेल तेवढं कमी आहे, पण या अजितदादा पवारांनी जे स्वतःच्या काकाला फसवले, जो स्वतःच्या काकाचा झाला तो या जनतेचा, या नेत्यांचा आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांचा काय होणार आहे, याच्या विरोधात आम्ही आज रस्त्यावरती आहोत. आणि जसे आता तायडे साहेबांनी सांगितलं की आम्ही कार्यकर्ते आमचं मुंडन करून हा निषेध व्यक्त करणार आहे, एवढं बोलतो आणि थांबतो.
तुम्ही कसं पाहताय या निर्णयाकडे? आताच आता जर आपण पाहिलं तर तुमच्याकडून घोषणा देण्यात आल्या होती की आम्हाला कोणताही पक्ष नको, चिन्ह नको, आमचं चिन्ह शरद पवार, नेमकं काय म्हणणं आहे?
त्याचं कारण असं आहे की आजपासून तीस पस्तीस चाळीस वर्षापूर्वी जेव्हा पवार साहेबांनी राजकारणाची सुरुवात केली, त्याच्यानंतर ते वयाच्या अठ्ठावीस अडोतीसव्या वर्षी या राज्याचे मुख्यमंत्री झाले, ते स्वकर्तृत्वावर झाले. त्याच्यानंतर त्यांनी स्वतःच्या जीवावर या राज्यामध्ये याआधीही तीन ते चार वेळा पन्नास ते साठ आमदार स्वतःच्या जीवावर त्यांनी निवडून आणलेले आहेत. आणि त्यांना कुठल्या पक्षाची किंवा कुठल्या नेत्यांची गरज लागत नाही. त्यांनी आमच्यासारख्या सामान्य बहुजन कुटुंबातील तरुणांना, युवकांना, महिलांना, कुणालाही ज्यांना तिकीट दिल त्यांना ते पवार साहेब निवडून आणू शकतात. शिव फुले शाहू आंबेडकर विचारधारेला पाईक त्यांचं राजकारण आहे. त्यांनी आजपर्यंत युवकांना, बेरोजगारांना, त्यांनी महिलांना, शेतकऱ्यांना चांद्यापासून बांध्यापर्यंत आज जो काही डेव्हलपमेंट महाराष्ट्रामध्ये झालेला आहे तो सगळं आदरणीय पवार साहेबांमुळे झालेला आहे. आणि ते भावना लोकांच्या मनात आहे, त्याच्यामुळे असे चिन्ह गेले, पक्ष गेले, काही फरक पडत नाही. आदरणीय पवार साहेब जिथं उभं राहतात तिथून पक्ष सुरू होतो. आणि येणाऱ्या काळात तुम्ही सुद्धा बघाल, आता काही लोक पवार साहेबांच्या अं, म्हणतात, काही लोक म्हणतात की पवार साहेब आता काही दिवस राहतील किंवा काही दिवसांनी शेवटची निवडणूक असेल, तर त्यांना पवार साहेबांच्या वतीने मला काही सांगायचंय की ए मौत मुकम्मल मैं तुझसे डरता नहीं, ए मौत मुकम्मल मैं तुझसे डरता नहीं, लड़ाई दिन गो, गोर गरीबों की मैं फिर से लड़ता वही, जब तक जब तक लाता नहीं इस महाराष्ट्र में स्वराज शिवराय का वापस, ए दुश्मनो ए दुश्मनो मैं मरता नहीं. पवार साहेबांचा हेच वाक्यानुसार आम्ही राज्यातील युवक आणि महिला आणि सर्व या देशातील नागरिक आदरणीय पवार साहेबांच्या पाठीशी आहोत. आणि पाच सहा महिन्यापूर्वी जरी तुम्ही बघितलं असेल तर शिवसेनेबरोबर पण हेच झालं, ह्यात काय दुसरी गोष्ट नाही. खरं तर हा पक्ष अजितदादांकडे गेला नसून तो भाजपकडे गेलेला आहे, अशीच भावना आज पूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेची आहे. आणि दुसरी गोष्ट तुम्ही सांगितली तर तुम्ही बघितलं की प्रांतात, म्हणजे झारखंड बघा तुम्ही, तुम्ही बिहार बघा, तुम्ही प्रत्येक राज्यामध्ये बघा, विरोधी पक्षाला तोडण्याचं फोडण्याचं, जो पक्ष भाजपच्या विरोधात उभा राहील त्याला तोडण्याचं काम हे भाजप कडून सुरू आहे. आणि लोकशाहीची गळचिपी आज रमाबाई आंबेडकरांच्या या, या दिवशी सुद्धा म्हणजे असं दुर्दैवाने आम्हाला सांगावं लागतं, बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या समोर आम्ही थांबलेलो आहे, ज्यांनी संविधान लिहिलं, ज्यांनी लोकशाहीचं हे भारतामध्ये त्यांनी पाया रोवला, आज त्यांच्या या भारतामध्ये या महाराष्ट्रात लोकशाहीची गळचिपी केली, याचा आम्ही निषेध व्यक्त करतो.
आता जसं उद्धव ठाकरेंना मशाल हे चिन्ह मिळाले, नाव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मिळाले, तसं आता आता कळतंय की जे शरद पवार गट आहे त्यांना वटवृक्ष हे चिन्ह मिळणार असून आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी शरद पवार असं नाव मिळणार आहे. जर हे नाव मिळालं तर नव्याने कशी तुम्ही सुरुवात करणार आहे? शहर जर आपण पाहिलं, Pimpri Chinchwad शहर हे राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जायचा आणि आता जर पाहिलं तर नवीन चिन्ह भेटल्यावर तुम्ही कशा प्रकारे पक्ष नवीन नव्याने उभारणार आहात?
खरं तर तुमच्या प्रश्नातच तुमचं उत्तर आहे. हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आता राहिलेला नाही. ही फक्त एक गैरसमज सगळ्यांमध्ये त्यांनी पांगवलेली की हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे. तसं पाहता जे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असतील किंवा आजी माजी नगरसेवक असतील, आमदार असतील, प्रत्येकाच्या स्टेटसला पवार साहेबांचा फोटो होता आजपर्यंत. जर त्यांच्यात ताकद असेल, त्यांच्या मनगटात जर घड्याळ असेल तर त्या ताकदीनिशी त्यांनी पवार साहेबांचा फोटो न वापरता इथून पुढचे इलेक्शन करून दाखवावे. आम्हाला भले वटवृक्ष मिळू, आमच्याकडे पवार साहेब आहेत. पवार साहेबांचा फोटो हेच आमच्यासाठी चिन्ह आहे. ते जे चिन्ह देतील त्या चिन्हानिशी आम्ही लढू, कारण ती ताकद आमच्याकडे पवार साहेबांमुळे आहे. आज त्यांचं नाव हेच जनसामान्यांपर्यंत नेण्याची आमची ताकद आहे आणि तेच आमचा, तिथेच आमचा विजय.
या आंदोलनात जे आहे काही ज्येष्ठ महिला देखील सहभागी आहेत. आजी, काय म्हणाल तुम्ही? तुम्ही देखील या आंदोलनात भरून सहभागी झालात, काय म्हणणं आहे तुमचं?
ज्या वेळेला नव्याण्णवला साहेबांनी पक्ष स्थापन केला त्या दिवशी चिन्ह घेऊन आले तेव्हा आम्हीच हार घातला होता साहेबांना. एवढंच मला सांगायचंय. पवार साहेबांच्या बाबतीत कोणाला काही सांगायची गरज नाही. माझ्यासारखी छोटी बाई म्हणजे एवढं मोठं माझं ऑपरेशन हॉस्पिटल पैसे नसताना दिल्लीतून त्यांनी माझ्यावरती सगळे हिंदुजामध्ये उपचार केले आणि आज पवार साहेबांचे फोटो घराघरामध्ये देवाऱ्यावरती आहेत. याच्यापेक्षा आणखी काय पाहिजे? आज आमचा पुरंदर भाग आहे, एवढा पुरंदर भाग एवढा पेटून उठलेला आहे की प्रत्येक देवाऱ्यावर साहेबांची पूजा करतायत. त्याच्यामुळे साहेबांना सोडून हे लोक काही करू शकत नाही. जे काकांचे झाले नाही ते तुमचे आमचे काय होणार, एवढंच मला.
मेन साहेब आज मूळ खोड आहे, खोड कोणी खांडून नेऊ शकत नाही. किती आलं तरी फळं आली तरी फळं खावा तुम्ही किती खायचे तेवढं. पण साहेब आज आपल्याला सगळ्यांना फळं दिल्याशिवाय राहणार नाही. सगळ्या महिलांनी एकजूट होऊन आज आपण साहेबांचाच, आपले वडील साहेब आहेत, सगळ्या साहेबांसाठी सगळ्यांनी एकजूट काम करायचंय. सगळ्या महिलांना मी सांगते, सगळ्या महिलांनी आपल्या सगळ्या घराघरात दारात सगळ्यांनी आज आपल्या महिलांचा पवार साहेब साहेबांसाठी काम करायचंय. आपल्याला खूप साहेबांचा आधार आहे. साहेबांच्यासाठी साहेबांनी खूप आपल्यासाठी सुविधा सगळ्या सगळ्या गोष्टी महिलांना आतापर्यंत पुरवलेल्या आहेत आणि आज सगळ्या महिलांनी एकजूट व्हायचंय, हा माझा शब्द आहे आणि मीही स्वतः स्वतः त्यांच्यात उतरणार आहे. आणि आज आपले वरिष्ठ वडीलधारे पवारजी साहेब आज त्यांच्यासाठी काम करायचंय, एवढं लक्षात ठेवायचंय. हे मूळ आहे, मूळ कोणी खांडून येत नाही, हे लक्षात ठेवायचंय. मूळ आपण त्यांनी उप मूळ लावलेलं आहे, ह्या मुळाचा उपयोग आपण घ्यायचा सगळ्यांनी. आणि जे कोणी कुठे गेले त्याकडे लक्ष न देता आपलं काम एकनिष्ठेने आणि खूप यांनी सहकार्याने करायचंय, एवढं मी सांगते.
वटवृक्ष मिळाला तर आनंदच आहे आम्हाला.
आपण पाहू शकतो की आज जे आहे निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरुद्ध Pimpri Chinchwad शहरातील शरद पवार गट जे आहे आक्रमक झालेला आहे. माझ्या मागचा हा सगळा परिसर पाहिला तर मोठ्या संख्येने या ठिकाणी जे आहे शरद पवार गटाचे कार्यकर्ते जमलेले आहे. हातात काळे फीत घातलेले आहे, काळे कपडे घालून जे आहे त्यांनी निवडणूक आयोगाच्या निर्णयाचा जे आहे निषेध नोंदवला आहे. आणि जर आपण पाहिलं तर पुन्हा नव्या जिद्दीने जे आहे कार्यकर्ते परत उभे राहिलेले आहे. जो नवीन कुठलाही चिन्ह किंवा नाव मिळेल त्या तो चिन्ह घेऊन ते लोकांसमोर जाण्याचा त्यांचा निर्धार आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, Pimpri Chinchwad.